मंदाणा परिसरात परतीच्या पावसाने हाहाकार, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. शहादा तालुक्यातील मंदाणा, असलोद आणि पिंपर्डे परिसरात आज दुपारच्या सुमारास परतीच्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. दुपारी सुमारे 1 वाजता सुरू झालेल्या जोरदार वाऱ्यासह पावसाने मंदाणा, असलोद आणि पिंपर्डे परिसर झोडपून काढला. या अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या तोंडात आलेला घास हिरावून घेतलाय. काढणीस आलेला कापूस, मका आणि केळीच्या पिकांवर पावसाने अक्षरशः कहर केलाय. अनेक शेतातील केळीची झाडे वाऱ्यामुळे पडली तर शेतात तोडणीस तयार असलेला कापूस पूर्णतः भिजलाय. दिवाळी विक्रीसाठी गावात लावलेली दुकानेही वाऱ्यामुळे उडाली असून व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागलाय. कापूस भिजला, केळी पडली, दिवाळीचा आनंद काहीच नाही. प्रशासनाने पंचनामा करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या पावसामुळे वीज पुरवठाही खंडित झाला असून अनेक गावांमध्ये अंधार पसरलाय. हवामान खात्याकडून कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याने शेतकरी अडचणीत सापडले. ग्रामीण भागात दिवाळीचा सण पावसामुळे फिका झालाय. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनाम्याची मागणी केली असून मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. परिवर्तन 24 न्यूज, मंदाणा, वडाळी, कोंढावळ, बामखेडा परिसरातून विशेष वार्ता.